मुंबईसह परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. घाटकोपर highway police quarter petrol pump येथील होर्डिंग पडल्यामुळे काही लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. अनेक जण होर्डिंग खाली दबले गेले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले असून दबलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार 4:30 वाजता हा अपघात घडला आहे. घाटकोपर पूर्व येथील पंतनगरमध्ये पूर्व हायवेवर पोलीस ग्राउंड पेट्रोल पंप आहे. येथे हा अपघात घडला आहे. होर्डिंग ही थेट पेट्रोल पंपावर कोसळली. होर्डिंगचा आकार मोठा होता. अनेक वाहने, पेट्रोल पंपावरील कर्मचारी होर्डिंग खाली दबले गेले असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. पाऊस सुरू असल्याने मदत करायला वेळ लागत आहे. अनेक जण होर्डिंग आणि पेट्रोल पंपाखाली दबले गेले आहेत. त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. जीवितहानीबाबत अद्यापही माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 7 ते 8 जणांना होर्डिंग खालून बाहेर काढण्यात आलंय. जवळपास 80 गाड्या होर्डिंग खाली दबल्या गेल्या आहेत. यावरून होर्डिंगच्या आकाराचा अंदाज आपल्याला बांधता येईल. बचाव कार्य सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. पेट्रोल पंपाच्या ऑफिसमध्ये देखील काही माणसं होती. होर्डिंग लोखंडी असल्याने बचाव कार्याला वेळ लागण्याची शक्यता आहे. जवळपास 100 जण यात अडकल्याची माहिती असून 62 लोकांना बाहेर काढले आहे. त्यामध्ये 59 जण जखमी व 6 ते 7 लोकांचा 13 मे सायंकाळी 8 पर्यंत मृत्यू झाला आहे. मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता आहे, अशी माहिती मिळत आहे. दुर्घटना मोठी आहे. शिवाय होर्डिंग हटवणं मोठं कठीण काम आहे. पेट्रोल पंप असल्याने कटरचा वापर करण्यास मर्यादा येत आहे. त्यामध्ये वरून पाऊस कोसळत आहे. त्यामुळे एनडीआरएफला पाचारण करण्यात आलंय. घटनास्थळी दुर्घटनाग्रस्त व्यक्तींचे कुटुंब पोहोचू लागले आहेत. काही गाड्या बाहेर काढण्यात आल्या आहेत, तर जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत आहे. जखमींना सरकारतर्फे उपचार देण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. रात्रभर किंवा अद्यापपर्यंत बचाव कार्य सुरू राहण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.